आज आपण खमंग आणि झणझणीत असा bhurka ksa bnvaycha हे पाहणार आहोत. जेवणामध्ये कधी काही भाजीला बनवलं नसेल किंवा तोंडाला चव येत नसेल तर असा झणझणीत खमंग bhurka तुम्ही देखील एकदा नक्की करून पहा. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता तुम्हाला समजलेलंच असेल की मी आज तुमच्यासाठी भुरकाची रेसिपी घेऊन आलेले आहे. बनवायला सोपा आहे आणि हा bhurka अगदी महिनाभर सहज टिकतो. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण एका कढईमध्ये एक मोठी पळी तेल घालूया. तेल थोडंसं जास्तच घालायचं म्हणजे आपला जो bhurka आहे तो अगदी जास्तीत जास्त टिकायला मदत होते. तर आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालू. जिरे आणि मोहरी चांगले तडतडू द्यायचे. अगदी कोणताही पदार्थ करताना फोडणी जर खमंग झाली तर आपला पदार्थ देखील छान खमंग असा तयार होतो. तर आता यामध्ये अगदी चिमूटभर इतकं हिंग घालायचं. त्याचबरोबर इथे मी दोन चमचे कच्चे शेंगदाणे घेतले, ते देखील घालू. आता हे जे शेंगदाणे आहेत ते आपण एक अर्धा एक मिनटं तेलामध्ये छान परतून घेऊया. अगदी खमंग असं भाजून घ्यायचं. तर हा जो bhurka आहे तुम्ही एकदाच बनवून अगदी महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. तर आता इथे शेंगदाणे छान खमंग भाजले गेलेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे पांढरे तीळ. तीळ देखील आपण एक अर्धा मिनटं तेलामध्ये छान परतून घेऊया. तर इथे बघा तीळ देखील अगदी हलकासा लालसर झालेला आहे, यापेक्षा जास्त नाही भाजायचं. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण. तर इथे मी पंधरा ते वीस लसूण पाकळ्या अगदी छान बारीक अशा चिरून घेतल्यात, त्या घातलेल्या आहेत. तुम्ही लसूण ठेचून देखील घालू शकता. लसूण थोडासा जास्तच घालायचा आहे आपल्याला. तर आता हा जो लसूण आहे तो आपण एक दोन ते अडीच मिनटं अगदी छान हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर bhurka बनवताना अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस अगदी मंदच ठेवायचा. तर इथे बघा लसूण छान खमंग भाजला गेलाय. आता लगेच आपण यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट, त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर आता ही जी कोथिंबीर आहे ती अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायची. कोथिंबीर आपल्याला पूर्णपणे सुकवूनच यामध्ये घालायचे, म्हणजे त्यामध्ये पाणी नसलं पाहिजे. तर इथे बघा कोथिंबीर छान कुरकुरीत झालेली आहे. आता गॅस आपण बंद करायचा आणि लगेच यामध्ये आपण दोन चमचे लाल तिखट, जो कोणता तुमच्याकडे साठवणीचा मसाला आहे तो तुम्ही इथे घालू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं. तर आता बंद गॅसवरतीच आपण हे अगदी तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं.
लाल तिखट, हळद आपल्याला गॅस बंद करूनच घालायचं आहे, कारण मसाले जे आहेत ते जळण्याची शक्यता असते. तर आता हे आपण अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा, अगदी बंद गॅसवरतीच मी एक ते दीड मिनटं हे छान परतून घेतलेलं, छान असं याला तेल सुटलं गेलं आहे. तर इथे आपला हा भुरका तयार झालेला आहे. खमंग झणझणीत असा हा भुरका आपला तयार झालेला आहे. दिसायला जेवढा हा मस्त दिसतोय ना, अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं जातंय. घरामध्ये कधी काही भाजीला नसेल तर असा जर भुरका असेल तोंडी लावण्यासाठी, आहा कमाल लागतं. किंवा साध्या वरण भातासोबत देखील हा भुरका अप्रतिम लागतो. तर या पद्धतीने तुम्ही देखील असा झणझणीत खमंग भुरका नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.